नमस्कार friend, me Vidya, Mister and Missus Raval या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत चिपळूण येथील जुना काळभैरव मंदिरामध्ये. तर येथे जयंतीनिमित्त सुंदर असे सुप्रसिद्ध नाट्यसंगीत आयोजन केलेले आहे. तर चला आपण बघूया. प्रत्येकाने शेवटपर्यंत नक्की आवर्जून बघा. अगदी मंत्रमुग्ध करणारे असे नाट्यसंगीत आहे, तुम्हाला नक्की आवडेल.
हरवले सांग शोधिसी या यमुनेच्या जळी ग गर्द सभोवती रान साजणी तू तर चाफे कळी ग तू तर चाफे कळी. ती वनमाला म्हणे नृपाळा हे तर माझे घरा. ती वनमाला म्हणे नृपाळा हे तर माझे घरा. ती वनमाला ती वनमाला ती वनमाला म्हणे नृपाळा हे तर माझे घरा. पाहत बसते मी तर येथे, पाहत बसते मी तर येथे जललहरी सुंदर गा गर्द सभोवती रान साजणी तू तर चाफे कळी ग तू तर चाफे कळी. रात्रीचे वनदेव पाहुनी, रात्रीचे वनदेव पाहुनी, रात्रीचे वनदेव पाहुनी भुलतील रमणी तुला, भुलतील रमणी तुला. रात्रीचे वनदेव पाहुनी भुलतील रमणी तुला.
या लेडीजचा आवाज बघा किती सुंदर आहे.
रात्रीचे वनदेव पाहुनी. रात्रीचे वनदेव पाहुनी भुलतील रमणी तुला. तू वनराणी दिसे भुवनिया, तू वनराणी दिसे भुवनिया, तुझिया रूपा तुला गा गर्द सभोवती रान साजणी, तू तर चाफे कळी ग, तू तर चाफे कळी ग, तू तर चाफे कळी. अर्धस्मित तव अंतरी पुरेल जीवेच्या आवडीची धनी, पुरेल जीवेच्या आवडीची धनी, नांदेल का माझ्या, नांदेल का माझ्या भरल्या लोचनी, खेळेल का देव माझिया अंगणी, खेळेल का देव माझिया अंगणी. खेळेल का देव माझिया अंगणी, नांदेल का माझ्या, नांदेल का माझ्या, नांदेल का माझ्या, नांदेल का माझ्या, नांदेल का माझ्या भरल्या लोचनी, खेळेल का देव माझिया अंगणी, माझिया अंगणी.
रामनवमीच्या आधी विचारलं नसतं तर मान्य होतं बरं, कारण साक्षात प्रभू रामचंद्र रामनवमीच्या दिवशी तिच्या पोटी अवतरले. तिच्या बाळाचा जन्म रामनवमीच्या दिवशी झाला म्हणजे तो अंगणी खेळायलाच आला नाही का?
लेखक वसंत कानेटकरांच्या लेखणीतून आलं. जितेंद्र अभिषेकींनी त्याला संगीत दिलं. तो विषय होता महाभारतातील आपल्या देवव्रत अर्थात भीष्माचार्य आणि त्यांच्या वडिलांची अर्थात राजा शंतनूची पत्नी सत्यवती म्हणजेच मत्स्यगंधा यांच्या जीवनाविषयी. पराशर मुनींवर प्रेम करणारी सत्यवती प्रेमभंगामुळे निष्ठूर होते. तिच्या निष्ठूर सूडबुद्धीचे घातक परिणाम जे काही पुढे सगळे होतात, महाभारताला ही एक बाब अतिशय महत्वाची आहे. एक मे एकोणीसशे चौसष्ट रोजी स्वरमंचावर आलेलं हे एक सुंदर नाटक, ती एक कलाकृतीच म्हणावी लागेल. संगीत मत्स्यगंधा. त्यातल्या अनेक पदांनी रसिकांच्या मनाचा ठाव घेतला. आजही त्याच्या ध्वनिफिती आपण अगदी मन लावून ऐकतो. आपल्या मोबाईलमध्ये सुद्धा त्याची साठवणूक असावी असा अट्टाहासानं आपण आजही त्या गाण्यांना न्याय देण्यासाठी, ऐकण्यासाठी आतुर होतो. तेच एक सुंदर पद, गुंतता हृदय हे कमल दलाच्या पाशी, हा प्रणय गंध परिमळे तिच्या अंगाशी.
गुंतता हृदय हे, गुंतता हृदय हे, गुंतता हृदय हे, गुंतता हृदय हे कमलदलाच्या पाशी, गुंतता हृदय हे, गुंतता हृदय हे कमलदलाच्या पाशी, हा प्रणय गंध परिमळे तुझ्या अंगाशी, हा प्रणय गंध परिमळे तुझ्या अंगाशी, गुंतता हृदय हे, गुंतता हृदय हे, गुंतता. या इथे जाहला, या इथे या इथे जाहला संगम दो सरितांचा, या इथे जाहला, या इथे जाहला, या इथे जाहला संगम दो सरितांचा, प्राप्तली आपुला योग इथे प्रीतीचा, प्राप्तली आपुला योग इथे प्रीतीचा, अद्वैत आपुले घडता या तीर्थाशी, अद्वैत आपुले घडता या तीर्थाशी, हा प्रणय गंध परिमळे तुझ्या अंगाशी गुंतता हृदय हे गुंतता, हृदय हे गुंतता. आपण दुरावलो या देही, दुर्दैवी आपण दुरावलो या देही, दुर्दैवी आपण दुरावलो या देही, सहवास संपदा डागळले ऋण ते, सहवास संपदा डागळले ऋण ते, दुर्दैवी आपण दुरावलो या देही. ऋण तेही स्मर एकच देवा सखये निज हृदयाशी, स्मर एकच देवा सखये निज हृदयाशी, स्मर एकच देवा सखये निज हृदयाशी, हा प्रणय गंध परिमळे, हा प्रणय गंध परिमळे तुझ्या अंगाशी गुंतता हृदय हे गुंतता गुंतता.